अबोली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत डॉक्टर ही अंकुशला फोन कर आणि अंकुशला सांगते अंकुश सर तुमचे बाळ तर चांगले आहे परंतु मला काही महत्त्वाचं तुमच्या बाळाविषयी बोलायचं आहे आणि तेव्हा अंकुश बोलतो हो तुम्ही मला सर्व काही सांगू शकता त्यावेळेस ती डॉक्टर बोलते परंतु मध्ये येत आहे मी तिथे आल्यानंतर एका रेस्टॉरंट मध्ये भेटूया आणि तेव्हा ते ती डॉक्टर देखील तयार होते आणि अंकुशा विचार करू लागतो या डॉक्टरला नेमकं मला काय सांगायचं आहे जे तिला फोनवर सांगता येत नाही असा तो विचार करू लागतो त्यानंतर आपण पाहतो अंकुश अबुलला बोलतो अबोली इकडे हा सिरियल केलं आणि दुसरीकडे विजयाचे परत येणे आपल्या नक्कीच ना नाकी नो आणणार ना आहे तर तिकडे आपण पाहतो राजाध्यक्ष प्लॅन करते व ती रिपोर्ट घेऊन जाणाऱ्या महिलेला त्या हिप्नोटाईज करणाऱ्या व्यक्तीकडे जाते आणि त्याला सांगते आपण एक कॅन्डी द्या आणि आपण पाहतो त्यावेळेस तो व्यक्ती तिला हिप्नोटाईज करतो व विजय ही तिला बोलते आता हे रिपोर्ट जाळले जाणार आणि आपण पाहतो विजयाच्या सांगण्यानुसार महिला डॉक्टर ही ते सर्व रिपोर्ट जाळून टाकते त्यानंतर आपण पाहतो आबोली हे अंकुशला बोलते विजय आणि त्या परत परतने हा केवळ योगायुक्त नाही तर या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी नात आहे आपल्याला त्या दोघांमधील संबंध शोधून काढावाच लागेल आणि अंकुश देखील बोलतो म्हणजे अबोली तुला काय म्हणायचं आहे विजय आणि तो, तो, तो सिरियल किलर एकमेकाला मिळालेला आहे आणि अबोली देखील बोलते दे हो नक्कीच मिळालेली आहे तर तिकडे आपण पाहतो विजय ही सिल्वर किलर बोलते आपल्याला अंकुशाने अबोलीला असा धडा शिकवायचा आहे की ते आयुष्यभर कधी विसरणार नाहीत तर पुढे येणाऱ्या भागामध्ये आणि सिल्वर किलर मिळून कशाप्रकारे अंकुश आणि अबोली यांना संपवणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे अबोली या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक ला करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका